नमस्कार, मी मनाली. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या पत्नी अमृताताई फडणवीस यांचं नवीन गाणं आलेलं आहे. महाराष्ट्र टाइम्सने ही अधिकृत बातमी दिलेली आहे. गाण्याचे बोल आहे कोई बोले राम राम कोई खुदाई. आता महाराष्ट्र टाइम्सने अमृता फडणवीसांचं नवीन गाणं तुम्हाला कसं वाटलं म्हणजे हा प्रश्न विचारलेला आहे. म्हणजेच ह्या विचारलेल्या प्रश्नाचे उत्तरं सोशल मीडियावर कशा प्रकारे मिळतात ते आपल्याला माहीत आहे. तर तुम्हाला मी काही कमेंट्स इथे वाचून दाखवणार आहे अमृताताई फडणवीस यांच्या गाण्यावरच्या. आर एस एस, भिडे गुरुजी आणि तमाम अंधभक्तांना जर कोणी फाट्यावर मारत असेल तर त्या फक्त मामीच. मामी म्हणजे तुम्हाला माहीत आहे, मामी म्हणजे अमृताताई फडणवीस. जिथे तिथे मामी हा शब्द आला तिथे तिथे अमृता फडणवीस असं समजावे. हिचा नवरा आणि अंधभक्त जातीवाद करतात आणि ही खुदा आणि राम बोलते, कसले हे घाणेरडं राजकारण. ही दुसरी कमेंट्स आहे. अशा भरपूर कमेंट्स आहे, पण मी तुम्हाला निवडक कमेंट्स वाचून दाखवणार आहे. एक जण म्हणतो, बाई हे प्रथम तुमच्या नवऱ्याला सांगा. हिचा नवरा अंधभक्तांना पेटवतो जातीवरून आणि ही पेटवते वगैरे वगैरे. काय रियाज अली करतोय खुदाई. भिडे गुरुजी या ब्राह्मण हिंदू महिलेला कुंकू लावायला सांगा. आता हे बघा, हे नवीनच दुखणं झालं आहे. एक जण प्रश्न विचारतात, ह्या बाई हिंदू आहेत का? माझ्या माहितीप्रमाणे हिंदू धर्मात ज्यांचा नवरा जिवंत असतो त्या महिलेला सौभाग्यवती म्हटलं जातं आणि सौभाग्याचं लेणं मंगळसूत्र, डोरलं, कुंकू हे घातलं जातं. त्यातील काहीच दिसेना आणि हे जर त्यांना मान्य असेल तर हिंदुत्वावर बोलण्याचा त्यांना अधिकार नाही. एक जण म्हणतात, फडणवीस साहेबांचा एकच वीक पॉईंट तो अमृता मामी म्हणजेच अमृताताई फडणवीस. केव्हा काय करतील कुणाला ठाऊक, काही सांगता येत नाही. त्यामुळे सतत त्या मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणत राहतात. एक जण म्हणतात, माझे कान तृप्त झाले, अमृताजींचं गाणं सुमधुर आहे. म्हणजे काही लोक तारीफ पण करतात. गीतकार घाण कोकिळा असं ते म्हणतात. पुढे बघा काय म्हणतात, खरंच यांना ट्रोल करू नका. अख्ख्या मनुवादाला अमृताजी एकट्याच लायकी दाखवतात. बसा बघा, म्हणजे अगदी वाचण्यासारखी कमेंट आहे. खरंच यांना ट्रोल करू नका. अख्ख्या मनुवाद्यांना अमृताजी एकट्याच लायकी दाखवू शकतात. कदाचित त्यांची पद्धत थोडीफार चुकत असेलही नकळत, पण महिला वर्गांचे हक्कच बघा, स्वातंत्र्याचे रक्षण या मनुवादी विचाराला फाट्यावर मारून मनुवाद्यांच्या नाकावर टिचून त्या जे काही करतात याचं कौतुकच केलं पाहिजे. अगदी बरोबर. मनुवाद्यांनी लिहिलेला स्त्रियांविषयी जो विचार आहे त्या विचाराला झोडपून जर काढत असेल तर त्या अमृताताई फडणवीस. भक्ताची माय भक्तांच्या बायकांना लव जिहादसाठी प्रोत्साहन देत आहे. आधी रियाज अलीबरोबर नाच करून आता खुदा खुदा करून, त्यामुळे भक्तांच्या बायकांना बिघडत आहे अशी बातमी मिळत आहे. सूत्र, भक्तांनो तुमच्या बायकांना अजून जिहादी झाल्या नाहीत ना, इथे इथे सांगा. ही कमेंट्स आहे. हां, मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे तू कुठे गेलास अशी एक कमेंट्स आहे. अशा <clears throat> शिव्या देऊन कमेंट करून पोस्ट करणारा बघणार मूर्ख आहोत. मुख्यमंत्री फडणवीसचं बायको बायकोसोबत मुस्लिम पण चालतो, हिंदू समाज पण चालतो. जनता मूर्ख आहे, जनतेने बोलू नये. बाई ग, तुझं हिंदुत्व कुठं गेलं? नवरा तर आरडाओरड करत करत सुटतोय, संपूर्ण महाराष्ट्र नासून ठेवला. या सर्व कमेंट्समधली एक अत्यंत महत्त्वाची कमेंट्स, मला आवडलेली कमेंट्स, ती म्हणजे अमृताजी मनुवाद्यांना फाट्यावर मारतात. मनुवाद्यांना मनुवाद्यांनी स्त्रियांविषयी जे लिहिलेलं आहे, स्त्रियांचे जे अधिकार नाकारले आहे, खऱ्या अर्थानं मनु मनुस्मृती ही खरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळली, पण मनुस्मृतीचा प्रचंड अपमान किंवा मनुस्मृतीचा प्रचंड विरोध जर कोणी करत असेल तर त्या अमृताताई फडणवीस. आजपर्यंत अगदी यशवंतराव चव्हाणांपासून तर आजपर्यंत जितक्याही मुख्यमंत्र्यांच्या पत्नी झाल्या त्या सर्वांच्यामध्ये अमृताताईंनी खऱ्या अर्थाने मुख्यमंत्र्यांची पत्नी म्हणून स्वातंत्र्य त्यांनी उपभोगलेलं आहे. अर्थात खुद्द देवेंद्रजी फडणवीस म्हणतात की मला तिचे विचार पटत नाही, परंतु तिला मी विचाराचं स्वातंत्र्य दिलं आहे, तिचे विचार तिने मांडावेत, मी त्याला विरोध करणार नाही. एका अर्थाने देवेंद्रजी फडणवीस सुद्धा मनुवाद्यांना फटके मारतात, म्हणजे त्यांनी स्त्री स्वातंत्र्य स्वीकारलेलं आहे. अशा प्रकारे अमृताताई फडणवीस ह्या खऱ्या अर्थाने खऱ्या बोलणाऱ्या आहे, खरं मांडणाऱ्या मांडणाऱ्या आहे. त्यांनी त्यांचं ओठात एक आणि पोटात एक असं नाही. त्या स्पष्ट बोलतात, स्पष्ट मांडतात. भलेही त्यांच्यावर कमेंट्स होत असेल, त्यांच्या कपड्यावर, खुद्द त्यांच्या म्हणजे त्यांच्या वेशभूषेवरून मी सुद्धा व्हिडिओ बनवला, तो प्रचंड व्हायरल झाला. त्यांच्या वेशभूषेवर प्रचंड गदारोळ होत असेल, परंतु हिंदू धर्माच्या रक्षकांना मी इथे म्हणेन, आपल्याला माहीत आहे मागे बटेंगे तो कटेंगे, हिंदू धर्म, हिंदू धर्माची परिभाषा वगैरे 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 हे आपले हिंदू धर्माचे रक्षक नेहमी बोलत असतात. पण हिंदू धर्माच्या परिभाषेची बघा, हिंदू धर्माच्या परिभाषेची <clears throat> ऐसी तैसी जर कोण करत असेल तर त्या अमृताताई फडणवीस. त्या हिंदू धर्माच्या परिभाषाला जराशाही जुमानत नाही. त्या टिकली लावण्याच्या फंदात पडत नाही, त्या मंगळसूत्र घालण्याच्या फंदात पडत नाही. खऱ्या अर्थाने त्या स्वातंत्र्य भोग भोगतात, स्पष्ट बोलतात, त्या बोलायलाही भीत नाही, वावरायलाही भीत नाही. स्ट्रेट फॉरवर्ड जो शब्द असतो त्या शब्दाला खऱ्या अर्थाने न्याय देतात त्या अमृताताई फडणवीस. म्हणूनच मी म्हटलं की त्या देवेंद्र देवेंद्रजीसारख्या त्या नाही आहेत, अजिबात नाही. देवेंद्रजीचं कसं असते, ओठात एक आणि पोटात एक, त्यांचं बिलकुल तसंच नाही. जे आहे ते स्पष्ट. तुम्ही हिंदू मुस्लिम करत बसा, त्या छान मस्त रियाज अलीसोबत डान्स करतात. तुम्ही तुमचं हिंदू धर्माचं रक्षण करत बसता, त्या आपल्या मनुवाद्यांना झोडपून झोडपून आपली वेशभूषा, आपलं वागणं त्या सतत अव्याहतपणे, तुम्ही काहीही म्हणा, ते त्यांचं चालूच असते. म्हणून आजपर्यंतच्या जेव्हा जेवढ्याही मुख्यमंत्री झाल्या, मुख्यमंत्र्यांच्या पत्नी झाल्या, त्या पत्नींमध्ये अमृताताईंनी खऱ्या अर्थाने स्त्री स्वातंत्र्य उपभोगलं आहे आणि देवेंद्रजींनी खऱ्या अर्थाने त्यांना स्त्री स्वातंत्र्य उपभोगायला दिलेलं आहे. इकडे राजकारण तुमचं काही असो, राजकारणासाठी त्यांची परिभाषा वेगळी आहे आणि पत्नींसाठी त्यांची परिभाषा वेगळी आहे. अर्थात जेव्हा निवडणुका येतात, निवडणुका आल्या की हिंदू हा हिंदू खतरे में असतो, तो हिंदू खतरे में कसा आहे आणि हिंदूचं रक्षण कसं करायचं आहे, हिंदूची परिभाषा कशी आहे हे सतत देवेंद्रजी सांगत असतात.
परंतु अमृताताईंसाठी हिंदू धर्माची परिभाषा त्यांनी पूर्णपणे वेगळी केलेली आहे. म्हणून मला अमृताताईंचा प्रचंड अभिमान वाटतो की त्यांनी मनुवाद्यांना, हिंदू धर्माच्या रक्षकांना पटक पटक्के पटक पटक्के मारलेलं आहे. मी अमृताताईंना त्यांच्या नवीन आलेल्या गाण्याचं कौतुक करतो. एक महिला गाते आणि बिनधास्तपणे जगते, बिनधास्तपणे वागते. इतरही त्यांचे म्हणजे त्यासाठी तर मी त्यांचे कौतुक करतेच, पण यानंतरही त्यांचे सुमधुर असे वेगवेगळ्या सर्वधर्म समभाव, मी काय म्हणेल, सर्वधर्म समभाव असणारे गीते येवो, त्यांच्या गायनाला आणखीन धार येवो, मी अशी शुभेच्छा देते आणि अमृताताईंना दिवाळीच्या शुभेच्छा देऊन माझे बोलणे संपवते. धन्यवाद.